ज्यांचा भरण्याकरता आपण सगळे या ठिकाणी एकत्रित आलो हो। आहोत ते राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि खऱ्या अर्थानं जनसामान्यांचा नेता असलेले महादेवराव जानकरजी बबनराव लोळीकरजी रत्नाकर गुट्टेजी मेघनाजी भोडीकर बाबाजी बाबाजी गुराणीजी सदाभाऊ खोतजी राजेश विटेकरजी रामप्रसाद भोडीकरजी विलास खराजी मोहन बफर सचिनभाऊ खेडेकर राहुल लोडीकर संतोष बाब राजेजी देशमुख आनंद भरोसे वेकटराव शिंदे यांना भावेळे प्रताप देशमुख सतीश गांगे बाबा ते खाते त्यांच्याबद्दल सर्व धान्यवाद आणि उपस्थित सर्व मी आता सांगितलं मला या लक्षात काय झाला देशाचे आपल्या सर्वांचे लाडके प्रधानमंत्री माननीय मोदीजी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला नव्वद वर्ष पूर्ण झाले म्हणून मुंबईला एका कार्यक्रमात आले होते आम्ही त्यांना सीमा कर करत होतो त्यावेळेस त्यांनी विचारलं निवडणुकीचं आम्ही त्यांना तुम्ही इथं गेल्यानंतर आम्ही परभणीला चाललो महादेवराव जानकरांचा फॉर्म भेटत होता मोदीजी म्हणाले जानकरजी बोल देना अठरावी लोकसभा में उनका इंतजार कर रहा और और आप सबकी जिम्मेदारी है मेरी से वालों वालो बोल देना कि जानकर जी को आप जाणकरजी है आहे आपकी जिम्मेदारी आहे जानकरजी दिल्ली मध्ये संदेश तुमच्यापर्यंत पर्यंत घेऊन आज मी आलेलो आहे सांगा मोदीजींना मी तुम्हाला सांगतो महादेवरा जाणकर मूर्ती लहान कीर्ती महाय पाच वर्ष माझ्यासोबत मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून काम केलं कुरकुर नाही कुरकोळ नाही सातत्याने आपल्या खात्याचं काम अतिशय नेतानी ने करायचं सामान्य माणसाकरता काम करायचं आणि पाच वर्षामुळे एक रुपयाचा डाग देखील या महादेव जाणकरांना कोणी लावू शकला नाही हा मंत्री फाटकाच आला आणि मंत्रिमंडळ गेल्यानंतर फटकाच राहिला आणि आजही फटकाच आहे आणि जन्मभर फटकाच राहणार आहे म्हणूनच लोकांच्या मनामध्ये त्यांचं घ आहे अरे महादेव जानकरांची श्रीमंती तिथे बसलेले लोक आहेत महादेव जानकरांची श्रीमंती या महाराष्ट्रातील मु तीन तरीवासी शेतकरी महिला ओबीसी अल्पसंख्याक यांच्या मनामध्ये त्यांच्याबद्दलची जागा आहे ती महादेव जानकरांची श्रीमंती आहे निर्णय घेतला विषय ज्यावेळी युतीमध्ये ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला गेली त्यावेळी अधिकारांना आम्ही सगळ्यांनी विनंती केली की दादा या ठिकाणी महादेवराव जानकरांना आपण लढवलं पाहिजे दादानी तात्काळ बिटेकरांना बोलवलं आणि सांगितलं की आपल्याला महादेव जानकरांना ही जागा दिली पाहिजे आणि त्यांनी हे ते मान्य केलं खरं म्हणजे बिटेकर असतील लोढिका असतील किमान बोलीकर साहेब असतील सगळ्यांनी जोरदार तयारी केली होती पण आता या तीनही ताकदी आणि मंचावरची सगळी ताकद आता महादेवराव जानकरांच्या पाठीशी उभी राहणार आहे शिंदे साहेबांच्या नेतृत्वात शिवसेना असेल अधिकदाराच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस असेल मोदीजींच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टी असेल आमची रिपाई असेल आमचं भाजप असेल आमच्या सभागृहांची क्रांती असेल मी सगळ्यांची नावं घेत नाही पण एक अतिशय मोठा अशा प्रकारचं महायुतीचं एक आम्ही तयार केलाय आणि आता मी तुम्हाला सांगतो मागच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राने एक्केचाळीस खासदार मोदीजींच्या आता तो रेकॉर्ड आम्ही मोडणार आहोत आणि त्याही पेक्षा जास्त खासदार या ठिकाणी मोदीजींसोबत जाणार आहेत आणि त्या खासदारांमध्ये जशा आमच्या पंकजाताई असणार आहेत तसेच आमचे महादेवराव जानकर देखील त्या खासदारांमध्ये असणार आहेत हा विश्वास मला आहे बंधू भगिनी मोदीजींनी दहा वर्षामध्ये देश बदलला गरीबाबद्दल प्रत्येक व्यक्ती बोलायचा पण पहिल्यांदा गरीब कल्याणाचा अजेंडा या देशात कोणी राबवला असेल तर तो मोदीजींनी राबवला आपल्याला आश्चर्य वाटेल जग ही तोंडात बोट घालताय दहा वर्षामध्ये पंचवीस कोटी लोकांना गरीबी रेषेच्या बाहेर काढण्याचं काम हे माननीय मोदी साहेबांनी करून दाखवलं जगातले अर्थशास्त्री म्हणतात हे भारतामध्ये काय आश्चर्य झालं जे विकसित देशांना जमलं नाही ते मोदीजींनी कसं करून दाखवलं कारण मोदीजींनी मुळभर लोकांकरता काम केलं नाही गरीबाला घर <गा> मिळालं पाहिजे गरीबाला पाणी मिळालं पाहिजे गरीबाच्या घरी वीज गेली पाहिजे गरीबाच्या घरी सिलेंडर गेलं पाहिजे गरीबांच्या आमच्या महिलांना शौचालय मिळालं पाहिजे मुद्राचं लोन मिळालं पाहिजे मुलांना स्कॉलरशिप मिळाली पाहिजे स्किलच्या माध्यमातून नोकऱ्या मिळाल्या पाहिजे या करता गेले दहा वर्ष मोदीजींनी सातत्याने प्रयत्न केला आणि त्यातनं मोठं परिवर्तन या ठिकाणी घडलं आहे आणि म्हणून बंधू भगिनी मोदीजी तर म्हणतात अरे दहा वर्षात तुम्ही जे परिवर्तन पाहिलं येतो केवळ ट्रेलर पिक्चर अभी बाकी है अगले पाच सालो मे पुढच्या पाच वर्षामध्ये भारत आणि महाराष्ट्र ज्या प्रकारे बदलणार आहे याची कल्पना देखील आपण करू शकत नाही आज ह्या प्रकारे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चर ची चालली आहेत आपल्या सगळ्यांना मग दादा म्हणत होते कि थोडी खंत समृद्धी महामार्ग आमच्या परभणीहून गेला नाही परभणी त्याला टच झाला नाही काळजी करू नका आता तशाच सारखा आम्ही शक्तीपीठ महामार्ग बनवायला हातामध्ये घेतलाय नागपूर पासन ना गोव्या पर्यंत हा शक्तीपीठ महामार्ग आहे हा शक्तीपीठ महामार्ग आपल्या परभणीमधन चाललेला आहे आणि हा शक्तीपीठ महामार्ग केवळ महामार्ग नाही आहे या महामार्गाच्या त्या ठिकाणी आम्ही इंडस्ट्रियल क्लस्टर तयार करणार आहोत एम आय डी सी तयार करणार आहोत कृषी विज्ञान केंद्र तयार करणार आहोत कृषी विकासाच्या योजना तयार करणार आहोत एक प्रकारे जसा समृद्धी महामार्गामुळे पंधरा जिल्ह्यांना समृद्धी मिळाली तसंच शक्तीपीठ महामार्गामुळे पर्यटन असेल किंवा कृषी समृद्धी असेल किंवा उद्योग असतील याच्या करता एक महत्वाचं योगदान होणार आहे आणि विशेषतः आपलं परभणी हे संपूर्ण त्या ठिकाणी दक्षिण भारताला आणि पश्चिम महाराष्ट्राला अतिशय वेगानं जोडलं गेल्यामुळे विकासाच्या नवीन संधी या शक्तीपीठ महामार्गामुळे या ठिकाणी निर्माण होणार आहे एकीकडे एक आपण त्या ठिकाणी आपल्या समृद्धी महामार्गाची कनेक्टिव्हिटी तयार करू आणि दुसरीकडे शक्तीपीठ महामार्ग असणार आहे या माध्यमातून विकासाची नवीन संधी या ठिकाणी निश्चितपणे तयार होताना आपल्याला पाहायला मिळेल बंधू भगिनी खऱ्या अर्थानं मोदीजींनी जे विकासाचं काम केलंय ते तर करता या ठिकाणी आहेच पण खऱ्या अर्थानं एक जर सक्षम खासदार मिळाला तर तो निश्चितपणे या ठिकाणी मोठ परिवर्तन करू शकतो जुन्या खासदारांकरता आम्हीच मत मागायचो पण दुर्दैवाने सांगावं असं वाटत की ते निवडून आल्यानंतर तुम्हालाही विसरायचे दिल्लीलाही विसरायचे लोकसभेलाही विसरायचे आणि विकासालाही विसरायचे त्यांचा फंडा पक्का होता निवडणूक आलं की उभं राहायचं लोकांची मतं मागायची आणि त्यानंतर विकासाला विसरून जायचं पण मी तुम्हाला सांगतो महादेव जानकर असा माणूस आहे जो कर्ज रूपाने तुमचं मत मागतोय आणि हे कर्ज महादेवराव जानकर पाच वर्षामध्ये विकासाच्या व्याजासहित तुम्हाला परत करतील हा विश्वास तुम्हाला देण्याकरता आलो आहे बंधू भगिनी नो महादेव जानकरांना मत म्हणजे मोदीजींना मत आहे आता तुम्ही बघा या ठिकाणी वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या जातात मोदीजींनी ज्या योजना आणल्या मोदीजींनी जर घराची योजना आणली Have, the the तर कोणाला ah yeah जात विचारली नाही कोणाला धर्म विचारला नाही कोणाला पंथ विचारला नाही मोदीजीने विचारलं नाही तू हिंदू आहे का मुसलमान आहे तू दलित आहे का आदिवासी आहे मोदीजीनी प्रत्येक गरीबाला घर दिलं मोदीजींनी गॅस दिला तर कोणाला जात विचारली नाही मोदीजीने पाण्याचं कनेक्शन दिलं तर कोणाला जात आणि धर्म विचारला नाही मोदीजी सांगतात जात आणि धर्म एकच आहे आणि तो म्हणजे गरीबी आहे तो म्हणजे जो गरीब आहे त्याचा विकास करणं हाच माझा थर्म आहे आणि हे सांगणाऱ्या मोदीजींच्या पाठीशी महादेवराव जानकरांना आपल्याला उभं करायचं आहे महादेवराव जानकरांना वोट म्हणजे नरेंद्र मोदींना वोट आहे लक्षात ठेवा महादेवराव जानकरांना वोट म्हणजे मोदीजींना वोट आहे आणि हे लक्षात ठेवा मोदीजींना वोट देत असताना महादेवराव जानकरांचं चिन्ह आता लवकरच येणार आहे नाहीतर तुम्ही तिथे कमळ किंवा धनुष्यबाण किंवा घड्याळ शोधाल कमळ धनुष्यबाण आणि घड्याळ हे महादेवराव जानकरांच्या पाठीशी उभा आहे दोन तीन दिवसात त्यांचं चिन्ह हे आपल्याला मिळणार आहे एकदा ते चिन्ह मिळालं की आपल्या सगळ्यांना त्या चिन्हाला सोबत घेऊन घराघरापर्यंत हे चिन्ह पोचवायचं आहे आणि महादेवराव जानकरांना निवडून आणायचं आहे दादांनी जे सांगितलं ते मी पुन्हा सांगतो हा साधा माणूस आहे हा फाटका माणूस आहे त्याच्यामुळे यांची निवडणूक जनतेची निवडणूक करा ही नेत्याची निवडणूक नाही आहे ही जनतेची निवडणूक आहे आणि मंचावरच्या सगळ्या नेत्यांना देखील विनंती करतो मी जानकर साहेबांना ओळखतो हा इतका साधा माणूस आहे की यांना हे देखील लक्षात येणार नाही की राजकीय दृष्ट्या काय केलं पाहिजे कोणाला काय सांगितलं पाहिजे त्याच्यामुळे तुमची जबाबदारी आहे नाहीतर जानकर साहेबांनी मला निरोपच दिला नाही म्हणून कोणीतरी नाराज बसलाय मग आमची आवश्यकताच नाही आहे का म्हणून कोणीतरी घरी बसलाय असं करू नका सगळे घटक पक्षाचे नेते एकत्रित या तुम्ही या निवडणुकीचं प्लॅनिंग करा आणि तुम्ही जानकर साहेबांना सांगा की हे आम्ही प्लॅनिंग केलंय जानकर साहेब या प्लॅनिंगप्रमाणे तुम्ही काम करा हा जानकर साहेब असा व्यक्ती आहे आमचे जानकर साहेब तुम्ही एकदा प्लॅनिंग केलं तुम्ही थकून जाल पण जानकर साहेब काही थकत नाही सकाळी सहा वाजतापासून रात्री चार वाजेपर्यंत घर घर गर गरगर घरघर -गर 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 फिरणारे आमचे जानकर साहेब आहेत त्यामुळे तुम्ही यांना सांभाळून घ्या एक सामान्य असा नेता जनसामान्यांचा सा नेता एक गरिबांचा वंचितांचा नेता परभणीच्या पदरी आम्ही दिलेला आहे सगळ्या नेते मंडळींच्या पदरी दिला आहे आता या नेत्याला त्या ठिकाणी दिल्ली पर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी ही तुम्ही सगळ्यांनी स्वीकारावी एवढीच विनंती तुम्हाला करतो मध्ये तर येईलच पण आज तुमचं वचन घेतो की जानकरांच्या विजयी सभेमध्ये आपण सगळे एकत्रित राहू आणि त्या विजयी सभेकरता शिंदे साहेबांसहित आम्ही सगळे तुमच्यामध्ये येऊ यो। एवढंच या ठिकाणी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब त्या कार्यक्रम आभार प्रदर्शन सचिन देशमुख चा आभार प्रदर्शन